आज मराठी रंगभूमीवरचे एक अत्यंत महत्त्वाचे नाटककार गंगाराम गवाणकर आपल्याला सोडून गेले. गेले काही दिवस ते आजारी होते आणि मनामध्ये अशा पद्धतीची शंका होती की अशा पद्धतीची काही बातमी येईल आणि दुर्दैवाने ही शंका खरी ठरली आणि खरोखरच काल ते आपल्या सगळ्यांना सोडून गेले. गंगाराम गवाणकर म्हटलं की वस्त्रहरण हा हे नाटक आपल्या डोळ्यासमोर येतं आणि खरोखरच या नाटकाचं महत्त्व असं आहे की या नाटकाने मराठी रंगभूमीला मालवणी या बोलीभाषेची देणगी दिली आणि मालवणी ही अत्यंत गोड असलेली भाषा त्यांनी केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर संपूर्ण देशभर लोकांपर्यंत पोहोचवली आहे. आणि वस्त्रहरण हे अत्यंत विक्रमी नाटक आहे. त्यांनी जवळजवळ सात हजाराच्या वरती त्या नाटकाचे प्रयोग झाले. अनेक पिढ्यांनी ते नाटक पाहिलं, अनेक पिढ्यांनी ते नाटक सादर केलं. या नाटकाने मराठी रंगभूमीवरचा विनोदाचा दर्जा उंचावला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण केवळ त्यांच्या मालवणी नाटकासाठीच ते प्रसिद्ध नव्हते तर वात्रट मेले, त्याच्यानंतर भोळा डॅम्बिस, आणखीन वन रूम किचन यासारखी नाटकं त्यांची अत्यंत प्रसिद्ध होती. त्याचे हजाराच्या वरती प्रयोग झाले. उषःकाल होता होता सारखं नाटक पुरुषोत्तम बेर्डे यांनी सादर केलं होतं, दिग्दर्शित केलं होतं. ते अत्यंत गंभीर नाटक होतं. त्यामुळे विनोदी नाटक आणि गंभीर नाटक एकाच वेळी लिलया लिहिणारे ते नाटककार होते. हे त्यांचं खूप महत्त्वाचं वैशिष्ट्य होतं असं मला वाटतं. माणूस म्हणून ते अत्यंत निखळ होते. म्हणजे वय ओलांडून मैत्री करण्यामध्ये त्यांची हातोटी होती. आमच्यासारख्या ज्युनियर नाटककारांबरोबर किंवा रंगकर्मींबरोबर त्यांची मैत्री व्हायची, समकालीनांबरोबर व्हायची, त्यांच्यापेक्षा वरिष्ठ असलेल्यांबरोबर व्हायची. अत्यंत निखळ अशा पद्धतीचा निगर्वी माणूस म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. नाट्यसंमेलनाचा अध्यक्ष होण्याचा बहुमानही त्यांना मिळाला होता. व्हाया वस्त्रहरण आणि आईसपाईस ही त्यांची पुस्तकं गाजली. जिगर नावाचा चित्रपट जो कुमार सोहनी यांनी दिग्दर्शित केला होता तोही खूप गाजला. तर मराठी रंगभूमीवरती विनोदाला एक वेगळा दर्जा देणार निर्माण करणारे, अत्यंत मालवणीसारख्या भाषेला प्रतिष्ठा प्राप्त, रंगभूमीवरती प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे गंगाराम गवाणकर सगळ्यांचेच मित्र होते आणि त्यामुळे सगळ्यांनाच आपल्या अत्यंत जवळचं वडीलधारं माणूस गेल्याची आज भावना निर्माण होते आहे. माझं भाग्य असं की माझं लढी नजरिया नावाचं एक हिंदी भोजपुरीमध्ये मी लिहिलेलं नाटक आहे, त्याचं त्यांनी मालवणी भाषेमध्ये मेलो डोळो मारून गेलो या नावाने अनुवाद केला आणि स्वखर्चानी तरुण मुलांना घेऊन कोकणामध्ये त्यांनी त्याचे प्रयोग केले. ग गवाणकर हे माणूस म्हणून तर लक्षात राहतीलच, पण मराठी रंगभूमीवरती सुद्धा त्यांचं स्थान अबाधित राहील. सर्व रंगकर्मींच्या वतीनं मी त्यांना अत्यंत मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.